मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
नाशिक महापालिकेची निवडणूक लागली आहे, आचारसंहिता सुरू झालेली आहे आणि आपण आता आहोत प्रभाग क्रमांक 9 मध्ये. प्रभाग क्रमांक 9 मधील सामाजिक कार्यकर्ते विलास गायकवाड यांच्याशी आपण आगामी नाशिक महापालिकेबाबत चर्चा करणार आहोत. या प्रभागाचा विकास झाला की नाही झाला हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. विलास भाऊ, सर्वप्रथम तुमचं सार्थक न्यूज मध्ये खूप खूप स्वागत. येणाऱ्या नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक 9 मध्ये आपल्याला कोणता नगरसेवक चांगला वाटतोय?
नमस्कार, मी विलास गायकवाड. खरं तर प्रभाग क्रमांक 9 याच्या संदर्भात बोलायला गेलो तर खऱ्या अर्थाने गेल्या 40-45 वर्षाचा इतिहास बघितला तर या प्रभागात नव्हे तर या पश्चिम भागात असं मला एक व्यक्तिमत्व दिसतं, असं एक माणूस दिसतो. त्यांना तर खऱ्या अर्थाने मी असं म्हणू शकतो का सर्व दीनदलितांचा किंवा गोरगरिबांचा जर कोणी विचार करत असेल तर दिनकर अण्णा पाटील. या माणसाने खऱ्या अर्थाने कोरोनाचा काळ असेल किंवा प्रत्येक वेळेस कोरोनाचा जाऊ द्या, गोरगरिबांना जेव्हा अडीअडचण आली तेव्हा त्यांना डायरेक्ट जाऊन मदत करणे, त्यांच्या घरापर्यंत पोचणे, मग तो स्वतः इथं अस्तित्वात असो नसो, अमोल भाऊ पाटील असतील त्यांना पाठवणे किंवा त्यांचे सहकार्य असतील, प्रत्येक वेळेस असा एकही प्रभागात माणूस नाही का त्यांना मदत केली नाही. तेव्हा मी म्हटलं आता मला काही उमेदवारी करत नाही. त्या बाईचं उत्तर असं होतं की तिला विचारलं तुम्ही कोणाच्या पाठीमागे, म्हणजे तुम्हाला खरं सांगते विलास भाऊ, एवढे दिवस सांगितलं नाही, आमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये आमच्या प्रत्येक म्हणजे आर्थिक काही काय काय मदत असेल तर फक्त दिनकर अण्णा आमच्या कामात येतात. तर खऱ्या अर्थाने तुम्हाला जर कोणाचं काम करायचं असेल तर दिनकर अण्णाचं काम.
भाऊ, तुम्ही दिनकर अण्णांचं नाव घेतले, पण एक प्रश्न उपस्थित होतो. एवढे सगळे नगरसेवक उमेदवार इच्छुक आहेत नगरसेवक पदासाठी, पण तुम्ही दिनकर अण्णांचंच का नाव घेतलं?
खरं तर मी सांगतो, दिनकर अण्णा काही नगरसेवक म्हणजे व्हावा असं मला वाटत नाही. दिनकर अण्णा आता नगरसेवक म्हणजे दिनकर अण्णा खरं तर आमदार पाहिजे, आमदार पाहिजे म्हणजे तो माणूस आमदारच्या लेवलचा नव्हे तर खासदारच्या लेवलचा आहे, म्हणजे असं व्यक्तिमत्व आहे. आताच तुम्हाला स्पष्ट सांगतो, एक गुंटेवारीचा भाग आहे श्रमिक नगरमध्ये, तिथं रस्ते नाही, तिथं खूप लोकांना अडीअडचणी आहे. म्हणजे सत्ता नसताना, केंद्रात सत्ता नसताना, आपल्या महाराष्ट्रात राज्यात सत्ता नसताना ह्याच दिनकर अण्णा पाटलांनी 10 करोड रुपयाचा निधी पास केला. का? कारण ते गेल्या पावसाळ्यात तिथं त्या जे माझ्या आई बहिणी आहेत किंवा गोरगरीब लोक आहेत त्यांना चालण्यास परिस्थिती नव्हती. केवळ आणि केवळ त्यांनी 10 करोड रुपये मंजूर केले आणि तिथं डांबरीकरणचा रस्ता चालूही झाला. ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांना झाला नाही, परंतु ह्या माणसाकडे सत्ता नसताना, कोणतंही काही नसताना तरी यांनी काम चालू केलं. याचं तर कौतुकच करावं असं, या गोष्टीचं कौतुकच करावं असं वाटतं. म्हणून अनुभव असणे किंवा एखादा हौशा नवशा गवशे कोणी उठणार, मला नगरसेवक व्हायचंय, मला उभं राहायचंय असं म्हणणारा माणूस प्रत्येक माणूस आहे, तुम्हालाही माहीत आहे. परंतु दिनकर अण्णा पाटील जो आहे त्यांनी 40-45 वर्ष लोकांची सेवा करत असताना कोणता निधी कसा पास करायचा, लोकांचं प्रश्न कसं सोडवायचं किंवा सत्ता असो नसो फक्त आपल्याला लोकांची सेवा कशी करता येईल ह्याच्याकडेच लक्ष दिलं. म्हणून मी दिनकर अण्णाच्या नेतृत्वाखाली, लक्षात घ्या माझं बोलणं, दिनकर अण्णाच्या नेतृत्वाखाली जे जे लोक लढणार आहे, मग अमोल भाऊ पाटील असतील, लता काकू पाटील असतील, धिवरे असतील, मग अजून अन्य कोणी असेल, हे लोक निवडूनच यायला पाहिजे. कारण नेतृत्व सक्षम आहे, नेतृत्व चांगलं पाहिजे. नेतृत्व चांगलं होतं म्हणून तर या महाराष्ट्रात लोककल्याणकारी रयतेचं राज्य उभं केलं. अख्ख्या जगाला माहिती आहे, जगाच्या पाठीवर असा राजा होऊन गेला छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी केवळ आणि केवळ नेतृत्व चांगलं होतं म्हणून महाराजांपेक्षा वयाने मोठे असले लोक सुद्धा त्यांचे पाया पडायचे. का? कारण त्यांना माहीत होतं, विश्वास होता की स्वराज्य जर कोणी घडवू शकतंय तर फक्त राजे घडवू शकताय. तसंच या प्रभागाचा नव्हे तर पश्चिम भागाचा जर कोणी विकास करू शकतो तर एकमेव असा माणूस, त्याचं नाव दिनकर अण्णा पाटील आहे. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली निवडून येणारे लोक जे आहेत या प्रभागाचा 100 आणि 101%, 1001% विकास करू शकता. म्हणून मी दिनकर अण्णा पाटलाचं नाव सुचवतो.
भाऊ, तुम्ही दिनकर अण्णांचं फार कौतुक करतायत. त्यांनी अनेक हिंदू धर्मीयांची मंदिरे पण वाचवले, त्याबद्दल काय सांगाल मग तुम्ही?
प्रश्न असा आहे, लोकसेवा ही ईश्वर सेवा असते. म्हणजे लोकांची सेवा करता करता कधी ईश्वराची सेवा होते हे ध्यानीमनी येत नाही. याच अनुषंगाने जेव्हा जेव्हा अण्णांना वाटलं याच प्रभागात नव्हे तर पश्चिम विभागात किंवा पश्चिम विभागात नव्हे तर नाशिक जिल्ह्यात अनेक ठिकाणी धार्मिक मंदिरे बांधण्यात त्यांनी ते मोठं कार्य केलं. का केलं? जेव्हा कोणत्या जाती धर्माचे पंथातील लोक असतील, कोण कुठून आले, जेव्हा त्या मंदिरात येतात, एकमेकांचा विचार विनिमय करतो, एकमेकांच्या विचारांचे देवाणघेवाण करतात, तेव्हा एक भक्तीचा सागर तयार होता. विचार दिनकर अण्णा पाटलांचा. म्हणजे त्या विचारातून त्यांचं ताण तणाव जे असतं ते सगळं विसरून जातात आणि एकच त्यांच्या लक्षात राहतं की इथं या महाराष्ट्रात फक्त एक जात नांदते, ती म्हणजे माणूस. म्हणजे जात धर्म पंथ काहीच नाही, आपण सगळे एक माणूस आहोत, आपलं रक्त एक आहे, आपल्याला फक्त हिंदू धर्माचाच प्रचार करायचा हे त्यांच्या मनात आहे. म्हणून त्यांनी मंदिरं बांधली, मंदिरं वाचवली. कारण मंदिराचा देव जर सुरक्षित राहिला तर आपल्या सर्व आई बहिणी सुरक्षित राहतील, सर्व जाती धर्माचे लोक सुरक्षित राहतील, त्यांचा तसा विचार आहे. म्हणून त्या माणसाचा मला विचार पडतो. तो माणूस सदैव स्वतःचा कधी विचार केला नाही. एक अजून सांगतो, मला सांगा, या माणसाकडे पैसा आहे, या माणसाकडे ऐश्वर आहे, या माणसाकडे संपत्ती आहे. त्यांना जर वाटलं ना तर आपल्याला वाटतंय बुवा आपण हे सगळं सोडून द्यावा, आपलं आपलं ऐश्वर आपण जीवन जगू शकतो, चांगलं व्यतीत करू शकतो. पण हे जीवन आपल्याला असं व्यतीत करायचं नाही. जर आपलं जीवन आपण सर्वसामान्यासाठी जर व्यतीत केलं नाही तर हे जीवन सार्थक होणार नाही. हे सगळी शिकवण छत्रपती शिवरायांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे. म्हणून त्यांना वाटतं जोपर्यंत चंद्र सूर्य तारे या भूतलावर अस्तित्वात असतील तोपर्यंत छत्रपती शिवरायांचं नाव राहणार आहे. तसंच कुठे ना कुठे 1% तरी आपण छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन त्या विचारांचा प्रसार करू, त्या माध्यमातून आपण लोकांची सेवा करू, असं त्यांना वाटतं.
दिनकर अण्णांच्या पक्षाबद्दल आपल्याला काय वाटतं?
खरं तर तुम्हाला सत्य सांगतो, दिनकरांना कोणत्या पक्षातून उभे राहते मला माहीत नाही, परंतु आज घराघरात कुठेही गेलो, सहज कोणाला विचारलं का मतदान तुम्ही कोणाला करणार आहे, ते म्हणतात की आम्ही दिनकर अण्णाला मतदान करणार. लक्षात घ्या, आज केंद्रात सत्ता भारतीय जनता पार्टीची, आज राज्यात सुद्धा भारतीय युती सरकारचं आहे. परंतु मी आज सांगतो, ज्या प्रभागात 100% विकास झाला, ज्या प्रभागात आज एक काम राहिलं नाही, ज्या प्रभाग गुंडगिरी मुक्त झाला, ज्या प्रभागात काही अडी अडचणीच नाही, मला सांगा त्या प्रभागात पक्षाची काय गरज आहे? आज लोक एकच विचार करताय, एक पक्ष आहे बुवा, तो पक्ष म्हणजे कोणता? दिनकर अण्णा पाटील. म्हणजे दिनकर अण्णा पाटील ज्यांनी ठरवलं धोरण तेच ध्येय राहणार, त्यांनी जे ठरवलं तेच राहणार. मी स्वतः सांगतो, दिनकर अण्णा पाटीलने जे विचार केला आम्ही त्या विचारावर चालणारे लोक आहोत. आम्ही समतावादी विचाराचे आहोत, आम्ही छत्रपती शिवरायांच्या विचारावरचे आहोत. हा विचार आम्ही शेवटपर्यंत नेणार आहोत. इथं या प्रभागात खऱ्या अर्थाने आम्ही एक विचार करतो, विकास म्हणजे दिनकर अण्णा पाटील, दिनकर अण्णा पाटील म्हणजे विकास, म्हणजे विकासाचं नाव दुसरं म्हणजे दिनकर अण्णा पाटील, म्हणजे याच्याशिवाय पर्याय नाही, दिनकर अण्णा पाटलाशिवाय पर्याय नाही. मी म्हणत नाही, सर्वसामान्य जनता म्हणते, गोरगरीब लोक म्हणताय, सर्व लोक म्हणताय, फक्त दिनकर अण्णा पाटील तुम्ही जे ठरवाल तेच ध्येय धोरण राहणार, याच्या पलीकडे दुसरं काही नाही. आम्ही कोणत्या पक्षाला ओळखत नाही, आम्ही दिनकर अण्णा पाटलाशिवाय मतदान करू शकत नाही.
काय विकास केला का तुम्ही त्यांच्या नेतृत्वावर एवढे कौतुक करताय?
मला सांगा तुम्ही, आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही मला सांगा, प्रभाग क्रमांक 9 असेल, प्रभाग क्रमांक 9 सोडून पश्चिम भाग असेल, असा कोणता भाग आहे की त्या भागात रस्ते झाले नाही? असा कोणता भाग आहे त्या एक गोरगरिबाचं घर आहे तिथपर्यंत ड्रेनेज लाईन गेलं नाही, स्ट्रीट लाईट गेलं नाही? याच्याही पलीकडे सांगतो, एखाद्या सर्वसामान्य माणसावर कोणीतरी दादागिरी करत असेल तर ह्या घरापर्यंत फोन गेला, अण्णा जरी बाहेर कुठं या पक्षाच्या निमित्ताने बाहेर असेल तर त्यांच्या इथं अनुयायी असतील किंवा अमोल दादा पाटील असतील किंवा त्यांचे सहकारी असतील, ते त्या घरापर्यंत पोहोचतात. म्हणजे फक्त विकास करणे म्हणजे हा भाग वेगळा, प्रत्येक माणसाच्या अडीअडचणीत उभा राहणारा जर हा माणूस असेल, आज माणसांना विकास किंवा आम्हाला पैसे याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु माणूस आज मी निस्वार्थपणे घरात 12-8 घंटे झोपतो आणि कामावर जातो आणि माझी कोणीतरी देखभाल करताय, प्रशासन असेल त्यांना फोन करून सांगतात की रात्रीचे 2 वाजो 5 वाजो, पोलीस प्रशासनाला जर इथून कॉल जातो की तुम्ही आमच्या प्रभागात चक्कर मारा, जेणेकरून आपला MIDCचा भाग आहे, जेणेकरून तिथले जर आया बहिणी माझ्या जात असतील त्यांचा सुरक्षेचा प्रश्न आहे, तुम्ही तिथं चक्कर मारा, त्यांना काही अडीअडचण असतील, अशी जर कामं करत असतील, अजून सर्वसामान्य लोकांना काय पाहिजे? अहो जर त्यांची सुरक्षेची जर यांनी हे काळजी घेतात त्यांना काय पाहिजे? विकास म्हणजे काय हो? विकास म्हणजे काय? 2 वेळचं जेवण आरामात भेटतंय, आपल्या पोटाची खळगी भरता येते, कामाला जातोय, काम करतोय, मस्त घरी येऊन झोप काढतोय निस्वार्थपणे, याच्यापेक्षा विकासाचं काय? आणि ह्याच प्रभागात एकही असा रस्ता बाकी नाही, ड्रेनेज लाईन बाकी नाही, किंवा मंदिरं असतील किंवा उद्यानाचं काम असतील, एक काम बाकी नाही. अजून काय विकास पाहिजे? याच्या पलीकडे दुसरा विकास काय करायचा? म्हणून खऱ्या अर्थाने येणाऱ्या निवडणुकीत मी आता सांगतो, 1001% दिनकर अण्णाचा जो पॅनल आहे तो निवडून येणार म्हणजे येणार. आणि तो कसा येणार पक्ष सांगत नाही. त्यांनी अपक्ष जरी उमेदवारी केली, मी असं सांगत नाही का सत्ता केंद्र त्यांची आहे, त्यांची राज्यात त्याचा काही एक संबंध नाही. इथं ते अपक्ष जरी उमेदवारी केली तरी 1001% हा विलास गायकवाड सांगतो ते निवडून येणार म्हणजे येणार.
दिनकर अण्णा हे विकास पुरुष आहेत, दिनकर अण्णांनाच आम्ही मतदान करणार अशी भावना त्यांचे कार्यकर्ते विलास गायकवाड यांनी व्यक्त केली आहे. सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.